CID अधिकाऱ्यांनी दिली मस्साजोगला भेट, तर देवेंद्र फडणवीस यांची घेतली धनंजय मुंडेंनी भेट. 17 दिवसांनी पंकजा मुंडे यांचं स्टेटमेंट आलं, संतोष माझ्यासोबत काम करत होता. CIDचे अधिकारी मस्साजोगला भेट काय देतात, धनंजय मुंडे लगेच देवेंद्र फडणवीस यांची भेट काय घेतात, हे नेमकं कनेक्शन काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, चॅनलला पहिल्या वेळेस आला असाल तर चॅनलला नक्की Subscribe करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मस्साजोग या गावी CIDचे अधिकारी भेट काय देतात, धनंजय मुंडे देवेंद्र फडणवीस यांची भेट काय घेतात? मंडळी, हत्या होऊन 17 दिवस उलटले आहेत तरी देखील आरोपी फरार आहेत. आरोपींना पकडायचं म्हटलं तर आरोपी कुठल्याही देशातून पकडला जातो, पण इथे मात्र आरोपी फरार आहेत. आता बीड जिल्ह्यामध्ये 28 डिसेंबरला हा भव्य मोर्चा शांततेत पार पडणार आहे. या मोर्चासाठी सुरेश धस देखील जाणार आहेत. सुरेश धस म्हणतात, मला मोर्चाला जावं लागेल बाबा, मला जनतेने निवडून दिले, नाही गेलो तर मला जनता खेटराने मारेल, असं त्यांनी म्हटलं होतं. आता 28 डिसेंबर नंतर काय होणार ही एक चर्चा सुरू झाली आहे. तर पंकजा मुंडे म्हणतात, संतोष देशमुख हा माझा सहकारी होता, त्यांनी बूथ कॅप्चरवरती काम केलं. तर मंडळी, पंकजा मुंडे यांनी 2 वेळेस कॉन्फरन्स घेतली आहे. प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर पहिल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी हे उद्गार केले नाही, पण दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये यांनी म्हटलं आहे, तो माझ्यासोबत काम करत होता. तर मंडळी, आता एकीकडे सुरेश धस यांच्यावरती देखील आरोप सुरू झाले आहेत. सुरेश धस देखील वाल्मिक कराडचा सहकारी असल्याचं काही मंडळी सांगत आहे. तर आता नेमकं धनंजय मुंडे गुंतणार म्हणून हे अशा काही बातम्या जाणून बुजून काही मंडळी देत आहेत का, तर काही मंडळी जाणून बुजून सुरेश धस यांचं नाव घेत आहेत का, या अशा देखील चर्चा होत आहेत. पण मंडळी, धनंजय मुंडे यांनी आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांची 3 वेळेस भेट घेतली आहे. पण जेव्हा त्यांना विचारण्यात आलं, तुम्ही देवेंद्र फडणवीस यांची भेट का घेतली आहे, ते सांगतात या भेटीमागचं कारण हा योगायोग म्हणावा लागेल.
मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांशी
नाही, मुख्यमंत्र्यांसोबत माझी चर्चा नाही. माझी बैठक आज योगायोगानं याच वेळेला होती, त्याच वेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक तिथं होती. तर आमचं एक समोरासमोर नमस्कार झाला.
सर, बीड प्रकरणामध्ये अनेक आरोप होत आहेत.
एक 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 जण, एक एक जण.
अनेक आरोप करण्यात आलेले आहेत. संजय राऊत असतील, जितेंद्र आव्हाड असतील, हे तुमचं नाव घेतलेलं आहे.
संजय राऊत म्हणताय की तुमच्या मंत्र्यामध्ये आरोपी
असा योगायोग येतो तरी कसा, हा जनतेला प्रश्न पडलाय. एकीकडे धनंजय मुंडे यांच्यावरती हा गंभीर आरोप केला जातोय, म्हणून हे मॅटर मिटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची भेट हे धनंजय मुंडे घेत आहेत का? मंडळी, आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका.